Amaravati इथं शनिवारी राजस्व अभियान राबवण्यात आलं. या अभियानात विविध शासकीय कार्यालयांनी सहभाग घेतला.
स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्तानं राणा दाम्पत्याच्या युवा स्वाभिमान पक्ष आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संयुक्त वतीनं संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृहात राजस्व अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं सर्व शासकीय कार्यालये एकाच ठिकाणी आणण्यात आली होती. या माध्यमातून सर्वसामान्य माणसांची प्रश्ने, विविध योजनांचे लाभ या राजस्व अभियानाच्या निमित्तानं सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यात आले. या अभियानात खासदार नवनीत राणा, खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार रवी राणा, माजी मंत्री आणि आमदार प्रवीण पोटे यांच्यासह जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हा परिषदेचे सीईओ अविश्यांत पंडा आणि इतर शासकीय विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
यानंतर भूमी अभिलेख विभाग पी आर कार्ड वितरण याकरता माननीय भाईजी विनोदजी जायवाल, माजी शिक्षण सभापती आशिष गावंडे व माननीय आनंददादा भुयार यांनी खूप परिश्रम घेतले. याकरता उपस्थित काही लोकांना मी विनंती करतो. रंजना विश्वा टेंभुर्णे, विश्वा.